नमस्कार, मी विद्या Khamang Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आपण आता श्रावण महिना चालू झालेला आहे. शुक्रवारी आपण जिवतीच्या प्रतिमेचं पूजन करतो, पण ह्या जिवतीच्या प्रतिमेत नेमकं काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर जिवतीची पूजा केली जाते दर शुक्रवारी, ती का केली जाते आणि जिवतीच्या प्रतिमेत नेमकं काय कोरलेलं असतं ते पाहूयात. तर जिवतीच्या प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या jarajivantika आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती म्हणजे गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात का बरं यांची पूजा केली जाते यामागचे आपण कारण जाणून घेऊयात. ग्रामीण भागात या सणाचे विशेष महत्त्व आहे. यंदा हा सण या दिवशी जिवतीच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. हे जे आपण नागनरसोबा पण याला काही ठिकाणी म्हटलं जातं, याचं आपण एका देवघराजवळच्या भिंतीवर चिटकवून पूजा केली जाते आणि दर शुक्रवारी मुलांच्या रक्षणार्थ आपण याचं पूजन करतो. त्याचप्रमाणे या प्रतिमेजवळ दिवा लावण्याची एक प्रथा असते, ते दीपपूजनच एक प्रकारचं असतं आणि त्याच जी प्रतिमा असते तिला जिवतीची प्रतिमा देखील म्हटलं जातं आणि श्रावण महिन्यात तिचे विशेष मातृशक्ती म्हणून पूजन केलं जाते आणि त्यामुळे आपलं प्रत्येक माता आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना या देवीकडे करते. आपण पाहूया, प्रथम भागात आपण भगवान नरसिंहाचे चित्र पाहतो. तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बालभक्तासाठी प्रगट झालेले आहे. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाल प्रल्हादाचे हिरण्यकशिपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करण्याचा या अवतारामागील मूळ हेतू होता. त्यामुळे बालकाचे रक्षण आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. यानंतर येतात ते कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहे. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न करता कालिया मर्दन करणारा कृष्णच यामध्ये का असतो? तर कालिया मर्दन प्रसंगात विचार केला तर लक्षात येईल, कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेले वाईट प्रसंग यातून कृष्णाने त्यांना बाहेर काढले आणि दूर केले. यामुळे कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण याचे या प्रतिमेत पूजन केले जाते. नंतर येतात जरा आणि जिवंतिका. जरा व जिवंतिका ह्या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते, परंतु राजाला पुत्र पौत्री काही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. या सुमारास नगराजवळ उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतो व हा आंबा दोन्ही राण्यांना समान खाऊ घाल असं सांगतो. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा भाग. अशा विचित्र व अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तिथून एक जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते. आपला अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही जी बालके असतात त्यांना ती सांधते आणि जरा ते सांधलेले अभ्रक संध्या समयास बृहद्रथ राजाला आणून देते. या यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्यामुळे ज्या आपले मुलं आहेत किंवा आपली संतान आहेत त्यांच्या रक्षणार्थ जरा जिवंतिकेचे पूजन या प्रतिमेत केले जाते. जिवंतिकेच्या जी प्रतिमा आहे किंवा नागनरसोबाच्या प्रतिमेमध्ये सगळ्यात शेवटी येतात ते बुध व बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजे गुरु वाघावर बसलेला आहे, हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, म्हणजे वाक्य प्रभुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. त्यामुळे मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी बुध व बृहस्पती या दोघांची या प्रतिमेमध्ये पूजा केली जाते. तर अशा प्रकारे जीवत किंवा जिवतीची प्रतिमा किंवा नागनरसोबाची प्रतिमा आपण घरामध्ये श्रावणामध्ये पहिल्या दिवशी जी चिटकवतो किंवा स्थापन करतो आणि तिचे दर शुक्रवारी पूजन केले जाते. फुटाणे आणि जे खडीसाखर आहे त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आपल्या मुलांच्या रक्षणार्थ त्यांच्या सर्वांगीण विकासासाठीही पूजन प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी करते घराघरामध्ये. तर याचा प्रतिमेतील प्रत्येक एक चित्राचे काय विशेष महत्त्व आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. ते तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.